काय रे वाटेल? तुमची पण टीम आली का?
भूमिपुत्रचा रेडर पुण्याहून आलेली टीम डिफेंड करते. अरे वा, अतिशय चांगला सामना खेळण्यात येतोय. धुळ्याची टीम शिवनेरी टीम येत आहे.
काक्षेवाडी.
1 पॉइंट काकशेवाड. काकशेवाडचा रेडर सांबा.
सांबा कितने आदमी थे?
संभा.
बेकार मागच्या वेळी तेच फायनल जिंकला. कोण? त्यांनी जे म्हणतो पोरं नाही अजून मारले.
दुसऱ्या राऊंडला कोणत्याही टीमचा प्लेअर चेंज होणार नाही. जो प्लेअर राहील तोच त्या संघामध्ये खेळेल, दुसऱ्या संघामध्ये त्याला खेळता येणार नाही.
नाही संपाय.
बोनस पॉइंट युवा Pune. Raider out, 1 point Pune. पुण्याहून आलेली आहे पुण्याची आन बान आणि शान. 400 किलोमीटरहून आलेली आहे मित्रांनो ही टीम खेळण्यासाठी आपल्या या छोट्याशा गावात. आणि पुण्याच्या टीम मध्ये आमच्या गावाचे विशाल भाऊ जर्सी नंबर 92 खेळत आहे. त्यांचा एक प्लेअर कमी आहे पुण्याच्या टीमचा.
नाही भाई.
1 पॉइंट युवा पुणे. पुण्याचा रेडर.
नाही सर, नाही सर, नाही सर.
1 पॉइंट पुणे. चांगल्या प्रकारचा खेळ दाखवत आहे पुणेरी पलटण युवा पुणे.
डुबकी किंग.
अरे अरे अरे, सावकाश सावकाश. वायरमॅन, लाईटीची व्यवस्था करा. थोडा शांतता. गेम स्लो करा, गेम स्लो करा.
ह्यो काय पाहिला रे? काक्षेवाडी.
झाले झाले, स्टार्ट झाले.
आपल्यासारखी मजाच ना आली ना.
आयोजक एकदम उत्कृष्ट काम करताय, पण कोणत्याही प्रकारची कमी दिसत नाही आयोजकांना.
आता देता आली मागे. अरे बेकार आले मला. 2 पॉईंट.
2 पॉइंट युवा पुणे. काक्षेवाडचा प्लेअर रेड घेतोय. पुण्याहून आलेले भावा टीम. 1 पॉइंट भूमिपुत्र काकशेवाड. पुण्याचा रेडर रेड करतोय.
कधी कबड्डी टाकली खायची आपण जवळ गुरु नाही काय. पिवळीच फक्त.
1 पॉइंट भूमिपुत्र. भूमिपुत्र रेडर रेड घेतोय. 4 मिनिट झालेले आहेत, 5 मिनिट सॉरी. विशाल भाऊ चव्हाण, नशीब लागतं पुण्याच्या टीम मध्ये खेळण्यासाठी.
आला का घरी? आला का मला फोन करा. डिरेक्शन घेऊन द्या भाऊ.
तुम्ही चांगलं नशीब घडून आले वाटतं. पुण्याचा रेडर रेड करतोय. अतिशय चांगल्या प्रकारचा सामना आणि रोमांचक सामना होतोय. स्टेडियम खचाखच भरा हुआ. सगळ्या महिला मंडळ पण मॅच बघताय.
कचा कच. बाहेर तेवढं कॉर्नर पडला कसा दिसतो पल्ला कॉर्नर
पुण्याचा रेडर रेड घेतोय. टेक्निक आहे त्यांच्याजवळ.
दुवाट आहे थर्ड कडे थर्ड.
थर्ड रेड म्हणजे डुअट आहे. आता आउट करूनच रेडरला परत येता येणार आहे, नाही तर तो बाद होईल.
हा, कडा का?
1 पॉइंट पुणेरी पलटण.
नाव भारी पुणेरी पलटण.
थर्ड रेड पुणेरी, पुण्याची थर्ड रेड आहे. आउट करूनच यावं लागेल भाऊ परत. तो घेतोय, तू खेळतोय. यार. सापडला भाऊ. 1 पॉइंट भूमिपुत्र काकशेवाड. 9 नंबर जर्सी डुबकी मारण्याचा प्रयत्न केला होता त्यांनी, पण अपयशी झाला. भूमिपुत्र का रेडर. खाली रेड कर. अतिशय रोमांचक असा सामना चालू आहे. टाइम. डॉक्टर नामदेव जाधव, तुमची भरपूर गरज आहे या मैदानावर. 1 पॉइंट भूमिपुत्र.
काकशेवाडी म्हणना तुम्ही.
पहिले हाफचे 2 मिनिटं बाकी आहेत.
भूमिपुत्र, भूमिपुत्र, भूमिपुत्र बरं का?
जर्सीला धरू नका.
फक्त भूमिपुत्र म्हण.